तो आहे त्याच्यात अडचण आणू नये ही त्यांना विनंती आहे.
सर, आपलं आपण हे संवेदनशील फार उचललाय मोठं. निश्चितच तुम्हाला सगळ्या जनतेचा, सर्व व्यापाऱ्यांचा, हळद उत्पादकांचा आपल्याला आशीर्वाद आपल्या पाठीशी भक्कम उभा आहे आणि याही परिस्थितीतून मार्ग निघेल आणि एक चांगलं केंद्र इथं स्थापन होईल. आपण ज्या तनमनधनाने इथे हे सगळं काम करतात, विशेषतः शेतकऱ्यांना प्रक्रियेच्या बाबतीमध्ये जी अडचण होती त्याही बाबतीमध्ये एक चांगलं युनिट या ठिकाणी आपण म्हणजे जे नीड बेस्ड सगळे उपक्रम आहेत ते आपण वापरण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय आणि नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन कामं या ठिकाणी आपण घेऊन पुढे जात आहेत. निश्चितच या माध्यमातून हरित क्रांतीच्या, म्हणजे सुवर्ण क्रांतीच्या दिशेने एक वाटचाल आपली सुरू झाली आहे, त्याच्याबद्दल आपण काय म्हणताय?
आम्ही या हळदीच्या पिकाच्या संदर्भामध्ये याला गोल्डन स्पाइस असं नाव दिलेलं आहे आणि यातून जे काही निर्माण होणार आहे ती सुवर्ण क्रांती निर्माण होणार आहे. सोन्यासारखे दिवस शेतकऱ्यांच्या जीवनात येणार आहेत. आम्ही तीन पद्धतीने याच्यामध्ये काम करत आहोत. लागवडीची यावेळेसचा खर्च कमी करणे, जो की साधारणतः एकरी जवळपास पंचवीस ते चाळीस हजार रुपये खर्च येतो, तो दहा हजारापर्यंत आणणे. त्यावेळेस दिली जाणारी रोपं ही शास्त्रशुद्ध पद्धतीची विषाणूमुक्त असली पाहिजे, यासाठी काम करत आहोत. जी रोपं देण्यात येत येत आहेत ती रोपं आता जी काही उत्पन्न देणारी जी काही बेणे पद्धती आहे त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न देणारी असावी. त्याच्यातले जे घटक आहेत कर्क्युमिन हे घटक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले असावेत. त्याचबरोबर काढणी पश्चात जो मोठ्या प्रमाणामध्ये खर्च प्रक्रिया करण्यासाठी येतो, एकरी पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतो, हा खर्च कमीत कमी दोन ते पाच हजारापर्यंत यावा यासाठी पाच हजार मेट्रिक टनाचा प्रकल्प इथं उभा राहत आहे. त्याचबरोबर एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रकल्प उभा राहण्यासाठी हळदीच्या पिकाला साधारण हळद हळकुंड आल्यानंतर वर्षभरामध्ये कीड लागायला सुरुवात होते, परंतु त्याचं स्वतःचं आयुष्य वाढावं किमान तीन वर्ष असावं म्हणून मराठवाड्यातला आणि विदर्भातला पहिला आयरिडेशन प्रकल्प भाभा अटॉमिक रिसर्च सेंटर यांच्या सहाय्याने इथं उभा राहतोय. तेव्हा ही सगळ्या ज्या गोष्टी एका ठिकाणी या संकुलामध्ये उभ्या राहत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्टिंग इथं करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर बायोटेक्नॉलॉजी किंवा जेनेटिक्समध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संशोधकांसाठी मोठ्या प्रयोगशाळा इथं उभ्या राहत आहेत. तर ही एक मराठवाड्यातल्याच नाही तर अख्ख्या भारतातल्या विद्यार्थ्यांसाठी एक पर्वणी आहे. शेतकऱ्यांना खूप सारखं सारं शिकण्यासारखं इथं आहे आणि निश्चित यातून आमचा हा जो बेल्ट आहे एक आर्थिक विकसित असा हा बेल्ट हिंदुस्थानामध्ये निश्चित उदयाला आल्याशिवाय राहणार नाही. परवाच दिल्ली इथं मी गेल्या तीन वर्षापासून आपल्या भागात मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि शंभर एकर जागा भेंडेगाव इथली महसूल विभागाने या मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्कसाठी दिलेली आहे आणि लवकरच बाकी दीडशे एकर जागा ही अधिग्रहित करण्यात येणार आहे आणि जवळपास अडीचशे एकरवर म्हणजे शंभर हेक्टरवर अत्याधुनिक असं मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क होईल आणि विविध छोटे मोठे हळदीवरचे उद्योग या परिसरामध्ये लवकरच विकसित होतील.
सर, हे तर काम चालूच आहे आपलं, परंतु सगळ्यात कळीचा मुद्दा जो आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, दोन हजार बावीसच्या अगोदर आपण बघितलं हळदीचे दर खूप पडलेले होते, परंतु आपण जेव्हा हे संशोधन केंद्राची स्थापना केली आणि त्यापासून दरामध्ये स्थिरता आली आणि चांगले चढे दर पण शेतकऱ्यांना मिळाले, तर त्या दृष्टीनं आपण काय प्रयत्न केले सर?
या संदर्भामध्ये सांगण्यासारखं खरं म्हणजे जनतेने मला निवडून दिलं खासदार म्हणून आणि त्यामुळे मला संधी लोकसभेमध्ये फायनान्स कमिटीच्या स्टँडिंग सदस्य म्हणून मला तिथे काम करण्याची संधी मिळाली आणि फायनान्स कमिटी ही वित्त विभागाचं काम करत असताना मी बघितलं की दोन हजार दहा ते वीस हे फक्त हळदीचे दर साडेपाच हजार होते आणि सातत्यानं सगळ्या गोष्टींचे भाव वाढत असताना हळदीचे दर का वाढत नाही या संदर्भामध्ये मी खोलात गेल्यानंतर मला लक्षात आलं की एन सी डी एक्स सारखी जी कमोडिटीमध्ये काम करणारी संस्था आहे ती संस्था भाव ठरवते. त्यांच्या चेअरमनला त्यावेळेस साक्षीला बोलवलं, मग त्यांना मी सूत्र विचारलं की कशा पद्धतीने आपण भाव ठरवता, तर त्यावेळेस ते काही सांगू शकले नाही. मग दुसरी बैठक बोलवली, तिसरी बैठक बोलवली, त्यांच्या लक्षात आलं की आता हे खोलात जात आहेत आणि मग त्यावेळेस भाव जे आहेत साडेतेरा हजारापासनं तर पुढे जवळपास तीस हजारापर्यंत गेले. याही वेळेस निजामाबाद इथल्या गोडाऊनमध्ये त्यांनी बी सी ग्रेडचा माल ठेवून हळदीचे दर उतरवलेले आहेत. या संदर्भामध्ये तातडीनं तक्रार मी नियामक मंडळ सेबी यांच्याकडे तक्रार केलेली आहे आणि हळदीचे भाव जाणीवपूर्वक वाढण्याचं काम काही व्यापारी आणि एन सी डी एक्स यांच्या मार्फत होत आहे. हे कुठल्याही हालतीमध्ये खपवून घेतल्या जाणार नाही. या संदर्भामध्ये या देशाचे वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे आणि महाराष्ट्र शासनामध्ये सुद्धा तक्रार केलेली आहे आणि निश्चित जे काही षडयंत्र हळदीचे भाव पाडण्याच्या संदर्भामध्ये एन सी डी एक्स कडनं केलं जात आहे ते निश्चित आम्ही आणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद सर.
Thank you. पण आता आम्हाला.